मित्रांनो, जगाला शांतता, समता आणि बंधुत्वाची शिकवण देणारे महाकारुणीय तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारातून तयार झालेली एक छोटीशी कविता आज मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. कवितेचं नाव आहे बुद्धाचे तत्वज्ञान. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्समध्ये नमो बुद्धाय लिहायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्रास ना देता कुणालाही साधे सरळ आयुष्य जगावे. त्रास ना देता कुणालाही साधे सरळ आयुष्य जगावे. उपकार एवढे जगावरती प्रत्येकांनी जरूर करावे. उपकार एवढे जगावरती प्रत्येकांनी जरूर करावे. आधीच त्रासात प्रत्येकजण त्याला अजून का दुःख द्यावे? आधीच त्रासात प्रत्येकजण त्याला अजून का दुःख द्यावे? आपल्याकडून जमेल तेवढे दुःख त्याचे कमी करावे. आपल्याकडून जमेल तेवढे दुःख त्याचे कमी करावे. दुःख आपले आपल्याजवळ त्याचे भांडवल का करावे? दुःख आपले आपल्याजवळ त्याचे भांडवल का करावे? थोडे हसत थोडे सोसत आयुष्य आपले पुढे न्यावे. थोडे हसत थोडे सोसत आयुष्य आपले पुढे न्यावे. धर्मनिरपेक्ष या भारत देशात सारीकडे समतेचे बीज पेरावे. धर्मनिरपेक्ष त्या भारत देशात सारीकडे समतेचे बीज पेरावे. प्रेम, मैत्री आणि बंधुत्वतेने एकमेकांची साथ द्यावे. प्रेम, मैत्री आणि बंधुत्वतेने एकमेकांची साथ द्यावे. जाती धर्माचा कलंक पुसून मानवतेचे गीत गावे. जाती धर्माचा कलंक पुसून मानवतेचे गीत गावे. अंधकारात बुडालेल्या प्रत्येकांना तथागत बुद्धाचे ज्ञान द्यावे. अंधकारात बुडालेल्या प्रत्येकांना तथागत बुद्धाचे ज्ञान द्यावे. शांतपणे आणि एका दिवशी आलो तसेच परत जावे. शांतपणे आणि एका दिवशी आलो तसेच परत जावे. जातानाही दुःख फारसे कुणालाही नाहीच द्यावे. जातानाही दुःख फारसे कुणालाही नाहीच द्यावे. सादर करते कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, मराठी कविता, महापुरुषांचे विचार ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.